बारामती तालुक्यात वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक निर्भया वयवर्ष चौदा यांनी तक्रार दिली की दोन व्यक्ती, दादा उर्फ ऋतिक वायकर वयवर्ष पंचवीस व बाळा उर्फ दयानंद होळकर वयवर्ष चोवीस या अ, दोन अ, आरोपींनी यासोबत तिच्या वयाचा अज्ञानाचा गैरफायदा घेऊन यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ अ, गुन्हा नोंद करून आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेऊन त्यांची आता मेडिकल तपासणी करून यामध्ये अजून कोणी आरोपी आहे का याबाबतचा तपास आमचा चालू आहे. यामध्ये त्याला कडक ते कडक शासन होऊन अ, शासन व्हावं यासाठी म, पोलीस संपूर्ण जे काही एव्हिडन्स आहेत ते गोळा करण्याचं काम यामध्ये करत आहेत. सोबतच अ, यामध्ये आम्ही पोस्को ॲक्ट सोबत ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि बी एन एस काय कलम चौसष्ट, पासष्ट आणि पंच्याहत्तर यामध्ये लावण्यात आलेले आहेत. यामध्ये बारामतीमधील सर्व अ, जे काही अठरा वर्षाखालील विद्यार्थी, विद्यार्थिनी, त्यांचे पालक असतील, त्या सर्वांना माझं अ, सूचनापर अ, विनंती आहे की असे जर आपल्यापर्यंत आपली मुलं आप- किंवा अशी काही कंप्लेंट सांगत असतील तर तात्काळ तुम्ही शक्ती अभियान अ, ची जी काही आमची टीम आहे त्यांना तात्काळ संपर्क करा, आपली तक्रार दाखल करा. पोलीस तात्काळ त्याच्यावर ॲक्शन घेऊन अ, त्यांच्या आरोपींना गजाआड करतील.